शुभ संध्याकाळ. मी आज आपल्याला, मी खरं तर वाट बघते की कोणीतरी एक जण तरी कनेक्ट व्हावं, पण अजून तरी झालं नाही. ठीक आहे, मी सांगते की मी लाईव्ह का आली आहे. तर आत्तापर्यंत माझ्या 4-5 कथा तरी कंप्लीट झालेल्या आहेत. आज एक लव्ह स्टोरी, तिचा शेवटचा भाग येईल रात्री 12 वाजता. त्यानंतर ती कथा पूर्ण संपलेली आहे. विवाह एक करार हीही संपलेली आहे, जी आपण जिला तमाशा फड उभा करायचा आहे त्या संदर्भात ती कथा आहे. विवाह करार. करार एक लग्नाचा तर सगळ्यांना आवडलेलीच आहे, मोस्टली सगळ्यांना माहिती आहे की हिंदकेसरी पहिलवान तिला बनायचं आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं आहे. कॅमेरा माझा जरा प्रॉब्लेम देतोय, ठीक आहे. तर माझी पहिलीच वेळ आहे अशी लाईव्ह यायची, त्यामुळं जरा दडपण पण आहे, समजून घ्याल. असो. तर तिसरी माझी कथा होती पहिलं तिरी नेशील, तीसुद्धा 40 भागांची आहे, तीही संपलेली आहे. चौथी होती आत्ताची ही लव पण संपलेली आहे. परत नंतर तुम्ही पाहत असाल आता राजकारण सुरू आहे, राधा सुरू आहे आणि नायिका एक खलनायिका या 3 कथा सुरू आहेत. त्यातली नायिका आणि खलनायिका आणि राधा जरा माझी अपूर्ण आहे कथा लिहायची स्वतःच, पण लवकरच ती पूर्ण करण्यात येईल. आणि मग त्याच्या पुढचे खरं ते भाग 53 पर्यंत भाग माझे पूर्ण आहेत राधाचे. तर ह्याचे नायिकाचे 44पर्यंत आहे. तर मोस्टली तेवढे भाग तर मी टाकेल, पण पुढचे भाग पण मी नंतर कव्हर करेन.
डेली एक भाग येईल. राजकारण पूर्ण आहे. राजकारणचा मी रोज एक टाकेन भाग आता उद्या परवापासून. त्याचं एडिटिंग आणि हे सगळं राहिलेलं आहे, रेकॉर्डिंग पण राहिलेलं आहे अजून, पण ते सगळं टाकेल. तसंच माझं अजून एक चॅनल आहे हृदयस्पर्शी म्हणून, चैत्रालीचंच. मी लिंक दिलेली आहे पोस्टमध्ये, तुम्ही बघितलं असेल तर. त्यावर माझी मोहब्बत नावाची जी आहे कथा ती चालू आहे. अजून एक मी नवीन चॅनल काढत आहे. खरं कारण त्याच्यासाठी आले मी लाईव्ह, की माझं एक अजून एक चॅनल आहे आर्मी लोकांच्या, ज्या आपण बघतो की आर्मी लोक म्हणजे त्यांचं लाईफ, आपल्याला एक क्रेज असते आर्मी लोकांची लाईफ. तर मलाही थोडीफार त्यांची क्रेज आहेच, नाही असं नाही. आणि म्हणूनच मी त्या आधारावरती ऑलरेडी तिथं त्या चॅनलवरती मी एक स्टोरी अपलोड केली आहे, म्हणजे एक दोन भाग केले आहेत त्याचे, आणि अजून एक कथा आहे तिचा एक भाग अपलोड केलेला आहे. त्याचं नाव आहे मराठी ऑडिओ कथा बाय चैत्राली, हे त्या चॅनलचं नाव आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता. तर अशा प्रकारे माझ्या एवढ्या सगळ्या कथा चालू आहेत, रेकॉर्डिंग चालू आहे, सगळंच व्यस्त आहे. कुठं थोडंफार मागं होत असेल पण तरी तुमचा सपोर्ट राहावा एवढीच इच्छा आहे. आत्तापर्यंत तुम्ही करतच आहात सपोर्ट, पण अजूनही मला अजूनही तुमचा सपोर्ट हवा आहे. माझ्या कथा कशा वाटतात हे तुम्ही कमेंट करून मला कमीत कमी कमेंट करून तरी सांगाव्यात. लाईक करावं. कथा आवडत आहे तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर बस मला एवढंच तुम्हाला सगळं सांगायचं होतं. तर बघू, भेटू परत असंच एखाद्या लाईव्हमध्ये. सध्या अजून 5 मिनटं झालेत पण कुणीही झालेलं नाही. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, नवीन आहोत, सगळं नवीन करायचं आहे, त्यामुळं ठीक आहे. मी इथेच थांबते. Thank you तुमच्या सपोर्टबद्दलसाठी. आणि तुम्ही, आशा आहे की तुम्ही अजूनही मला सपोर्ट करत राहाल, माझ्या कथांना तितकंच प्रेम देत राहाल. मी ऑलरेडी प्रतिलिपी ॲपवरती बऱ्याच कथा लिहिलेल्या आहेत, त्यातल्याच आता मी त्या परत इथं टाकते आहे. तिकडच्या सगळ्या डिलीट करून मी इकडे यूट्यूबवरती येते आहे. एक नवीन प्रवास सुरू करत आहे ज्याच्यात तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा, बस एवढीच आहे. Thank you.